नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. राठीच्या वाडीतील उत्खनन म्हणजे करणाऱ्याला लाज नाही, मात्र बघणाऱ्याला लाज. आमची हेडलाईन ऐकून थोडासा आश्चर्य वाटेल, परंतु जर प्रशासनाला जाग आणायची असेल तर कटू आहे, परंतु सत्य बोलायलाच पाहिजे. बेलवडे ग्रामपंचायतीच्या हद्दीतील राठीची वाडी या गावाच्या शेजारी असलेल्या डोंगरामध्ये सुरेश पाटील या व्यक्तीच्या नावे 18 एकर लागवडीखाली असलेली जमीन होती. त्याने त्यातील जवळपास 16 एकर जमीन कृष्णाजी देवांशी व सतीश नारायण जाधव या दोन विकासकांना विकली. खरेदी खतानुसार ही जमीन शेती प्रयोजनासाठी विकत घेण्याचे म्हटले आहे, परंतु खरे पाहता ही जमीन कशासाठी घेतलेली आहे हे सर्वांनाच ज्ञात आहे. मात्र या विकासकांनी डोंगराच्या उताराचा विचार न करता या जमिनीत जेसीबीच्या सहाय्याने खोदकाम सुरू केला. खोदकाम करताना स्वतःची हद्द ओलांडून वनक्षेत्राच्या हद्दीत देखील उत्खनन केल्याचे म्हणणे राठीच्या वाडीत राहणाऱ्या ग्रामस्थांचे आहे. हे उत्खनन करताना तीव्र उताराच्यामुळे डोंगर खालच्या बाजूने सरकेल असे थोडेसेही ह्या विकासकांना वाटले नाही. त्यांनी मन मानेल तशी खोदाई केली. महसूल खात्याने देखील एकच सर्वे नंबर असल्याने या खोदाईकडे दुर्लक्ष केले. मात्र वन खात्याने कायदेशीर कारवाई केली, परंतु आज तागायत अंतिम कारवाईचा निर्णय झालेला नाही. सतत होणाऱ्या 2-3 दिवस पावसामुळे कमी जास्त प्रमाणात तीव्र उतार्यावर डोंगर खालच्या बाजूने सरकू लागला असून जमिनीला मोठमोठ्या भेगा गेल्या आहेत. तसेच वनक्षेत्रामध्ये केलेली झाडे देखील कोलमडून पडलेली आहेत. मात्र त्याचा प्रशासनाला काही पडलेले नाही. आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टीने प्रशासन या उत्खननाकडे पाहत नाही हेही तेवढेच सत्य आहे. विकासकांचे चाललेले काम आणि राठीची वाडी यांच्यामधून भोरकस बेलवडे या विभागाकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्याला लागून काही घरं आहेत. जर दुर्दैवाने जो डोंगर सरकला आहे तो डोंगर जर आणखी काही प्रमाणात खालच्या बाजूने सरकल्यास रस्ता शेजारील घरांना धोका निर्माण होणार आहे. तसेच भोरकसवाडी व बेलवडेकडे जाणारा रस्ता बंद होणार आणि जर मोठ्या प्रमाणात डोंगर सरकल्यास पूर्ण राठीच्या वाडीला त्याचा धोका निर्माण होऊ शकतो, असे मत येथील नागरिकांनी गर्जा रायगड साद संवादशी बोलताना व्यक्त केले.
नमस्कार. एक 15 दिवसापूर्वीच मी इथं येऊन गेलो होतो आणि सांगितलं होतं की हा उत्खनन केला, हा उत्खनन खूप चुकीच्या पद्धतीने केलेला आहे, कोणती सुरक्षतेची बाब हे केली नाही.
तर त्यावेळेला महसूल खात्याने मला सांगितलं होतं की त्या उत्खननामुळे काही धोका होणार नाही, पण आज ज्या भेगा गेल्यात जर बघितल्यात तर हे बघा, हे तुम्हाला दिसून येईल की भेगा कशा प्रकारच्या गेल्यात. पूर्ण जंगलाला या भेगा गेल्या, त्या डोंगराला भेगा गेल्यात आणि खालच्या बाजूने हा डोंगर सरत आहे. तर यामुळे इथल्या आदिम समाजाचं आता अस्तित्व धोक्यात येणार आहे. त्याचप्रमाणे त्यांचा रोड, त्यांची वाडी संपूर्ण धोक्यात येणार आहे. ह्याला आता महसूल खाते करणार काय आहे हाच प्रश्न आहे. तर आपण आता बोलणार आहोत इथल्या जे आदिम समाजाचे बांधव माझे आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत. भीमसेन, नक्की हा प्रकार काय झालेला आहे आणि हे तुम्हाला कधी ध्यानात आलं?
हे खोदायला होतं ना तेव्हा JCB लावलेली, तेव्हा बोलतो काही होणार ना, काही होणार नाही. तर आता ही अशी पद्धत झालेली आहे परिस्थिती, ही तुम्ही डोळ्याने बघा कशी परिस्थिती झालेली आहे ती. हे आमचं गाव आता धोक्यात चाललेलं आहे. हा कधीतरी डोंगर खाली येणारच आहे आणि त्याला आपण अडवू शकत ना, डोंगराला कोणी अडवू शकत नाही.
हे काय तुम्ही सांगितलं तहसीलला असं काय?
हो, सगळा प्रकरण केलेला होता तरी आमची दाद घेत नाही.
हा प्रकरण
ही ठाकूरवाडी आमच्या डोंगराजवळ आहे.
हा,
या खोदकामाला त्यांनी सुरुवात केली, त्यावेळेला त्यांनी काही विचार नाही केला. त्याच्यामुळं आता ते खोदकाम करून आता आमचा डोंगर खाली सरत चाललेला आहे. उद्या आमच्या रोडला गावाला आमचे धोका आहे. उद्या रात्री होईल का दिवसा होईल हे आपण काय कधी सांगू शकत नाही.
काय नाव?
अनिल
अनिल आवाटे.
हा बोल.
हा बघा, हा पाण्यामुळे एवढा झालेला आहे. इरसावाडीची घटना झाली तशी आमची पण होऊ शकते रात्री कधी पण. हा पाणी पडतंय म्हणून पाणी मुरतंय आणि आस्ते आस्ते सरकत जातंय पुढं, यामुळं गावाला धोका आहे. हा रात्री कधी पण येऊ शकतंय. हा त्या आमचा रस्ता बंद होऊ शकतोय. तसेच शासनाने याच्याकडे लक्ष देऊन आमचा योग्य काहीतरी
निर्णय करावा.
निर्णय करावा.
तसेच त्यांनी वन खात्याची हद्द कुठून होती आणि ती हद्द विकासकांनी कशा प्रकारे हलवली याबाबत देखील गर्जा रायगड साद संवादशी बोलताना सांगितले.
हा बुरुज आहे,
जर तुम्ही बघितलात तर हा खऱ्या अर्थाने बुरुज आहे जुना.
हा तुमचा
हे सगळे आमचे ह्या वाडीतले बांधव आहेत, ते सांगतात हा बुरुज आहे. ह्या बुरुजाची जर लाईन घेतली तर बघायला गेलं तर तुम्हाला समजेल त्या आंब्यावर तिकडे जाईल. हा आंबा इकडे दिसतोय, ह्याच्यावर जाईल बघा. हा बघा आंबा, ह्या आंब्यावर जाईल, परंतु आंब्याच्या पलीकडं एक बुरुज रचलाय आणि ती बुरुज म्हणजे वनीकरणाची हद्द आहे असं सांगितलंय. म्हणजे किती खोटेपणा आणि किती फसवा फसवी.
हा बुरुज आता रचलाय खोटा बुरुज.
हा बुरुज काय आहे? केव्हा रचला हा? केव्हा?
आता आता झाला महिना झाला, एक महिना दीड महिना झाला.
आणि अगोदर कुठं होता?
खालून गेला त्या, तर लय खालून होता.
कुठल्या बाजूने होता साधारणतः?
हा इथून बघ, हे बघा असा गेला इथून.
हा बघ, ते आंबे दिसतात, त्या आंब्यात बुरुज होता.
हा हा
ते आंब बघ, जास्त आंबा तर त्याच्यात बुरुज होता.
हा हा त्याच्यात एक बुरुज होता का?
हा हा.
मात्र या माहितीचा पूर्णतः गर्जा रायगड समर्थन करणार नाही, कारण जोपर्यंत या जागेची मोजणी होत नाही तोपर्यंत किती प्रमाणात वन खात्याच्या हद्दीत विकासकांनी अतिक्रमण केले हे सांगणे निश्चित शक्य नाही. एकंदरीत विकासकाला ना वन खात्याचे काही पडले ना राठीच्या वाडीतील नागरिकांचे काही पडले, त्याला फक्त स्वतःच्या फायद्याचे समीकरण ठरले. म्हणूनच अशी कृती करणाऱ्याला लाज वाटत नाही तर बघणाऱ्यालाच लाज वाटते असंच म्हणावे लागेल. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.
माझ्या जिल्ह्याची कीर्ती मी सांगू किती, कीर्ती मी सांगू किती, रायगड किल्ल्याची महती मी गाऊ किती, महती मी गाऊ किती. कला क्रीडा शौर्य सामाजिक कार्य करणाऱ्यांचा सन्मान, मराठा मावळ्यांच्या छातीवरी देऊ शौर्याचा बहुमान.